केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयाविरोधामध्ये ट्रक चालक आणि वाहनधारक आक्रमक झाले. तर ट्रक चालकांनी पुकारलेल्या संपामुळं आता याचा फटका Petrol पंप धारक आणि सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी सोसावा लागतोय. याचा परिणाम म्हणून आता जर पाहिलं तर या ठिकाणी ट्रक आणि टँकर येत नसल्यामुळं बीड शहरातील हे जे Petrol पंप आहेत ते बंद झालेले आहेत, कारण की या ठिकाणी कोणताही स्टॉक नाही असं सांगण्यात येतं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जो सोळुंके Petrol पंप आहे या ठिकाणच्या Petrol पंपावरती नो स्टॉकचा बोर्ड लावलेला आहे आणि यामुळं जे वाहनधारक ह्या ठिकाणी येत आहेत यांना या ठिकाणाहून Petrol मिळत नाही. ही बीड शहरातील सर्वच ठिकाणची अशी परिस्थिती आहे, कारण की Petrol विना Petrol पंप बंद झालेले आहेत आणि याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना सोसावा लागतोय, कारण की या ठिकाणचं जे Petrol आहे ते Petrol संपल्यामुळं या ठिकाणच्या वाहनधारकांना Petrol मिळत नाही आणि परिणामी या ठिकाणचं जे जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं होतं. काय सांगाल तुम्ही या ठिकाणी पंपावरती आलेला तर नेमकं काय परिस्थिती, बीडमध्ये Petrol मिळतंय का, काय परिस्थिती आहे?
मी आज सकाळपासून एक दीड घंटा झाला बीड शहरामध्ये फिरतोय, तर कुठल्याच Petrol पंपावर Petrol भेटत नाही. तर याचा परिणाम आमच्यावर असा झाला की काही कामाला जाता येईना, कुठं काय करता येईना. रिक्षाने जरी जायचं म्हटलं तर रिक्षावाले डबल भाडं मागतायत, कारण ते म्हणतात पेट्रोलच भेटत नाही. सरकारने याच्यावर काहीतरी निर्णय पटकन घ्यावा आणि हा Petrol साठी जे आम्ही धावपळ करतो इकडे तिकडं, ती सर्वसामान्य नागरिकांची धावपळ कमी होईल आणि कामं वगैरे व्यवस्थित होतील. केंद्र सरकारने जो निर्णय घेतला त्याच्यावर विचार करावा आणि याच्यावर तातडीने निर्णय पटकन घ्यावा.
आपण पाहता ह्या वाहनधारकांच्या समस्या आहेत, वाहनधारकांच्या प्रतिक्रिया आहेत, कारण की या ठिकाणी जे वाहनधारकांनी संप पुकारलेला आहे केंद्र सरकारच्या विरोधात, केंद्र सरकारनं घेतलेल्या निर्णयाविरोधात आपण पाहू शकता या ठिकाणी Petrol पंपावरती या ठिकाणी दुचाकीधारक येत आहेत, मात्र यांना या ठिकाणी Petrol मिळत आहे. नो स्टॉकचा बोर्ड या ठिकाणी लावण्यात आला आणि या ठिकाणाहून निराशाने या ठिकाणी वाहनधारकांना परतावं लागतंय, कारण की सकाळपासून बीड शहरामध्ये ही परिस्थिती उद्भवल्याचं चित्र पाहायला मिळतं. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी आता सरकारनं जो आहे तो निर्णय मागे घेण्यात यावा अशी मागणी देखील या ठिकाणी जे वाहनधारक आहेत, ट्रक चालक आहेत यांच्याकडनं करण्यात येत आहे. सर्वसामान्य नागरिकांनी देखील या ठिकाणी आता केंद्र सरकारनं यावरती निर्णय घ्या घ्या घ्यायला हवा अशी मागणी केली आहे. एकूणच जर पाहिलं तर या संपाचा फटका, या निर्णयाचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत असल्याचं चित्र या बीड शहरात दिसत आहे आणि यामुळं या ठिकाणी Petrol पंप जे आहेत ते बंद अवस्थेत असल्याचं दिसतं आणि यामुळं जनजीवन जे आहे ते विस्कळीत झाले.